शहादा पालिका निवडणुकीसाठी चौथ्या दिवशी प्राध्यापक मकरंद पाटील दाम्पत्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून केला श्रीगणेशा. शहादा पालिका नगराध्यक्ष पदासाठी भाजपतर्फे प्राध्यापक मकरंद पाटील व प्रभाग क्रमांक तेरामध्ये नगरसेविका पदासाठी त्यांच्या सुवैद्य पत्नी माधवी पाटील यांनी दाखल अर्ज भरला. जिल्ह्यातील चारही नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी शहादा पालिकेतून प्रथमच अर्ज दाखल, त्यामुळे त्यांच्या उमेदवारी अर्जासंदर्भात विशेष चर्चा होत आहे. शहादा नगरपालिका निवडणुकीसाठी आज भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापक मकरंद पाटील यांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले. तसेच प्रभाग क्रमांक तेरामधून माधवी पाटील यांनीही नगरसेवक पदासाठी नामांकन दाखल केले. नामांकन दाखल करण्याच्या वेळी शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक पाटील, नूह नुरानी, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, श्रीमती कंचन पाटील, श्याम जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीसह मकरंदभाई पुढे चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत अशा घोषणा देत उत्साहपूर्ण वातावरणात नामांकन अर्ज दाखल केले. या नामांकनानंतर शहादा नगरपालिकेच्या राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे. भाजपाकडून मकरंद पाटील यांच्या उमेदवारीवर पक्षाच्या स्थानिक व जिल्हा पातळीवर समाधान व्यक्त करण्यात येत असून आगामी निवडणुकीत पक्षाला बळकटी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मी नगराध्यक्षपदासाठी माझा फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टीकडून आणि माधवी मकरंद पाटील हिने तेरा नंबर वार्डमध्ये तेरा अ मध्ये नगरसेवकासाठी फॉर्म भरलेला आहे.